ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु मित्रांनो, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे हा निष्कर्ष काढण्यासाठी प्रॉपरली त्या कंपन्यांचा अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपनीचे नाव कमेंट करतील अशा कंपन्यांचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, कालच मी हिंदुस्तान झिंक ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता आणि त्यात मी एक आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा. त्यानुसार एका बंधूंनी कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य, अयोग्य की उत्तम हा निष्कर्ष काढणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ पहा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे कोचीन शिपयार्ड. आणि कोचीन शिपयार्ड ही कंपनी शिप बिल्डिंग म्हणजे जहाज बांधणी ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Mazagon Dock, Garden Reach Ship ABS Marine, Lakshmipati Engineering. मित्रांनो, कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत, तशाच अजूनही स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 7 ऑक्टोबर 2025 आणि आज कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत 1839 रुपये 80 पैसे ह्या किमतीला बंद झालेली आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर तो 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात त्याची म्हणजे एका शेअरची जास्तीत जास्त किंमत किती झालेली तो असतो 52 वीक हाय, व कमीत कमी किंमत किती झालेली तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीचं 52 वीक हाय आहे 2545 रुपये व 52 वीक लो किंमत आहे 1180 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास 2 वर्षात कमीत कमी 435 रुपये ह्या किमतीला कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीचा शेअर्स मिळत होता. असेच किमतीच्या बाबतीत 5 वर्ष मागं गेल्यास कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीचा एक शेअर्स 140 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास 10 वर्षातील कमीत कमी किंमत कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीची 104 रुपये होती. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल आहे सुमारे 42,401 करोड रुपये. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता मार्केट प्राईसनं जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर कोचीन शिपयार्ड कंपनीची ते 48,401 करोड रुपये आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीचं मागील 5 वर्षाचा नफा जर तोटा बघितला तर 2025 साली कंपनीला 827 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 783 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 304 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 563 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. 2021 साली 608 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहे ते पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा 67.91% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीत 6.32% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीत 6.32% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा 3.87% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीला 2021 साली 608 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 827 करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीचा शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 435 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 140 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वीच्या कमीत कमी किंमत 104 रुपयेत मिळत होता, तोच कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 1839 रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 435, मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात, परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी 435 रुपये गुंतवले असते 5 वर्षापूर्वी 140 रुपये गुंतवले असते, 10 वर्षापूर्वी 104 रुपये गुंतवले असते, तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला 1839 रुपये झालेले आहेत. म्हणजे 10 वर्षापूर्वीचे 104 रुपये आत्ता 1839 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, त्यांचा हिस्सा 67.91% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार उत्तम कंपनी जी असती त्यात प्रमोटर होल्डिंग हे 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर कोचीन शिपयार्ड या कंपनीत ते 67.91% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीला 2021 पासून 2025 पर्यंत सतत नेट प्रॉफिट झालेला आहे. परंतु मित्रांनो, तो जो नेट प्रॉफिट आहे त्याच्यात दरवर्षी अपेक्षित वाढ नाही आहे. तर काही वर्षी म्हणजे 2022 साली 563 करोड रुपयाचा नफा झाला होता, तर 2023 साली तो कमी झाला म्हणजे 304 करोड रुपयाचा झाला. परत 2024 साली 783 करोड रुपयाचा झाला. तर त्यामुळे ही कंपनी म्हणजे नेट प्रॉफिटनुसार योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो, शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी अतिशय उत्तम आहे, परंतु त्या कंपनीचे नेट प्रॉफिट वार्षिक विश्लेषणानुसार नेट प्रॉफिटनुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो, कोचीन शिपयार्ड ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचे अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या प्रियजनांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.